श्री सद्गुरू वामनराव पै यांचे विचार आपण बघत आहोत. जीवन विद्यास्मरणी हे पुस्तक आहे त्यांनी लिहिलेलं, त्याच्यामधले मी विचार सांगत आहे. याआधीही काही विचार मी सांगितलेले आहेत, तर तेही व्हिडिओ तुम्ही बघा. पहिला विचार बघूयात आपण. कोण कोणाला कुठे केव्हा कसा कधी उपयोगी पडेल हे ब्रह्मदेवही सांगू शकणार नाही. म्हणून कौशल्याने सर्वांशी सलोख्याचे संबंध ठेवण्यात व ते पूर्ण प्रयत्नपूर्वक राखण्यात खरे शहाणपण आहे. विचार दुसरा. सत्यम शिवम सुंदरम अशा ह्या नित्यनूतन जगात माणूस जन्माला येतो तेव्हा ते केवळ हसत खेळत इतरांना आनंद वाटत वाटत नित्य आनंदाची दिवाळी साजरा करण्यासाठी या सत्याचे आकलन न झाल्यामुळे तो शहाणपणाच्या अभावी दुःख भोगत इतरांना दुःखाचे वाटप करीत राहतो. विचार तिसरा. ज्याप्रमाणे हवा प्रत्यक्ष अस्तित्वात असून सुद्धा ती डोळ्याला दिसत नाही किंवा इतर इंद्रियाचा तिला अनुभव येत नाही, त्याचप्रमाणे ईश्वराचे अस्तित्व प्रत्यक्षात असून सुद्धा डोळ्याला दिसत नाही किंवा त्याला इतर इंद्रियांना अनुभवता येत नाही. विचार चौथा. सर्वात श्रेष्ठ यज्ञ म्हणजे नामस्मरण. सर्वात मोठे तप म्हणजे नामस्मरण. सर्वात श्रेष्ठ तीर्थ म्हणजे नामस्मरण. सर्वात मोठे व्रत म्हणजे नामस्मरण. सर्वात मोठा योग म्हणजे नामस्मरण. पंढरीला जाऊन पांडुरंगाचे दर्शन घेणे हेच चांगले, पण अखंड नामाचा उच्चार करून देहाची पंढरी करणे हे त्याहून चांगले. अशाच नवनवीन श्री सद्गुरू वामनराव पै यांच्या विचारांसाठी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.